ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा ठाणे एकसंग फक्त ठाणे वृत्तांत सोबत अंबरनाथमधून धक्कादा एक धक्कादायक घटना समोर येते आहे अंबरनाथच्या प्रसिद्ध हेरंब मंदिरात बुधवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून गणपतीचे तीन किलो चांदीचे दागिने आणि दानपेट्यांमधील नगदी रक्कम चोरून नेले अंबरनाथच्या खेर सेक्शनमधील हेरंब मंदिरात बुधवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून मंदिरातील मूल्यवान वस्तू चोरून नेल्या चोरट्यांनी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराचे कुलूप तोडून आत प्रवेश, प्रवेश केलाय सीसीटीव्हीच्या वायर कापल्या आणि मंदिरातील कपाट उघडून त्यातून रोख रक्कम चोरली तसेच मंदिरात उपलब्ध असलेल्या साधनांचा सा वापर करून त्यांनी चार दानपेट्या फोडल्या आणि गाभाऱ्यातील लॉकरमधून गणपतीचे तीन किलो चांदीचे दागिने चोरून नेलेत हे चोरटे मंदिरात शिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले तुमचं जे मेन गेट आहे ते तोडलेलं आहे लॉक त्याच तोडून तो आतमध्ये प्रवेश करून त्यांनी सगळ्या पेट्यांची जी लॉक आहेत ती तोडलेली आहेत त्याच्यानंतर आमची कपाट जी आहेत त्यांची ती उघडून त्यातलं काही काही सामान नेलेलं आहे आणि आमचे गणपतीचे दागिने आमच्या ज्या लॉकर मध्ये असतात ते पण चोरीला गेलेले आहे सकाळी सहा वाजता आमचे पुजारी येतात मेन पुजारी ते जेव्हा आले देवळात तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की इथे काहीतरी दुसरा प्रकार घडलाय त्यामुळे ते त्यांनी आम्हाला लगेच फोन करून बोलवून घेतलं तेव्हा आम्हाला ही गोष्ट लक्षात आली